नमस्कार, मी ASHISH MISHRA, भारतीय युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्ता. आवर्जून मी आज तुमच्यासमोर आलो आहे फक्त यासाठी की ज्या पद्धतीने मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला, त्यात राज्याचे स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे ह्यांचाच तो बाळमित्र होता ज्यांनी हे पुतळा बनवून तिथे लावला होता आणि आज पोलीस त्याला इथे तिथे शोधत फिरत आहे. अरे मी सरळ सांगतो ना, श्रीकांत शिंदे यांना ताब्यात घ्या आणि यांच्याकडून चौकशी करा. तो बघा आपटे कसून येतो, आपटून आपटून आपली. आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि श्रीकांत शिंदे यांनी राज्यासमोर हे म्हणावं की त्या लोकांनी कमिशन घेतली आहे म्हणून ही परिस्थिती महाराजांच्या पुतळ्याची तिथे झाली. तसेच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस काल घडलेली घटना त्याच्यामध्ये सांगतात की नारायण राणे ह्यांचं बोलण्याची पद्धतच तशी आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, पोलिसांची हुज्जत घातली गेली आहे, तिथे खेचून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. जर ही तुम्हाला पद्धत मान्य असेल तर फक्त महायुती सरकारच्या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना आणि त्यांचे मंडळीनेच हे निर्णय नाही दिलेला आहे, नाही त्यांच्याकडेच हे अधिकार नाही की ते स्वयं आपली रक्षा करण्यासाठी फायरिंग करावा, के करावा, ते करावा, असं नसतं ना. भारत संविधानाने कायद्याने चालेल ह्याची तुम्ही काळजी घ्या. नाहीतर देवेंद्र फडणवीसजी, जर तुम्ही असा प्रकारच्या लोकांना संरक्षण देण्यासाठी त्यांची हे पद्धत आहे म्हणून त्यांचा पाठराखण करत असाल तर उद्या तुमचाही कोणी जीव घेईल, त्या सांगत तुम्हालाही धमक्या देईल, तर मग तुम्ही काय सांगणार? हे माझी त्याची पद्धत होती म्हणून करून घेतला म्हणून गुन्हे नोंद नाही करायचं. त्याचे प्रकारचे अधिकार लोकांना देऊ नका. मी देशाचे पहिलं तर गृहमंत्री अमित शाह.